सुट्टीवरती पाठवलंय आणि दुसऱ्या पोलीस अधिकाऱ्यांची तिथे नियुक्ती केली आहे जे वायकरांच्या जवळचे असा आरोप संजय राऊत यांनी के केलाय आधीच त्या प्रकरणावरून प्रचंड उवापोह सुरु आहे मोबाईल फोन्स असतील किंवा गुन्हा दाखल होण्याचं प्रकरण असेल हे सगळं वायकरांच्या बाजूने जावं यासाठी केलं जात का असा प्रश्न त्यांनी विचारला मला वाटतं संजय राऊतांना फार सिरियस घेण्याची आवश्यकता नाही की असा एकही दिवस जात नाही सकाळ दुपार संध्याकाळ आरोप केले नाहीत असा संजय राऊतांचा दिवस नाही त्यामुळे उठल्यावर किंवा रात्री झोपताना उद्या कुठला आरोप करायचा हे विचार करत असतात त्याच्यामुळे आरोप कुणी गंभीरतेनं केला तर त्याला आम्ही महत्त्व देऊ संजय राऊतांचा आरोप हा पॉलिटिकली द्वेषानं पचललेला असतो त्याच्यामुळं आमच्या नजरेत त्यांच्या आरोपाला शून्य किंमत आहे चुकीचं काय झालं असेल तर ते, ते खासदार आहेत त्या प्लॅटफॉर्मवर तक्रार द्यावी योग्य तो प्लॅटफॉर्म त्याची दखल घेईल तुमच्याकडे काही माहिती आहे का बदल अधिकारी मला आता आपण सांगताय म्हणून मला त्याची कल्पना नाहीये मी नक्कीच माहिती घेईन आणि आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करून आज असं गेलंय की विजय झाल्यावर माणूस नम्र होतो पण राणीचा विजय झाल्यावर ते बेफाम होतात असं टीका जी आहे की सावल्यात पहिलं स्वतः आत्मपरीक्षण संजय राऊतांनी करावं त्यांचा घोडा एवढा बेफाम उदळला आहे की त्यांना व्यसन लावण्याची आवश्यकता आहे त्याच्यामुळं ते स्वतःच बेफान झालेत आज राणे त्या ठिकाणी जर बेबान बेफान असतेत तर तुम्हाला तसं दिसलं असतं परंतु त्या ठिकाणी आता कोकणात आपला बेस हल्ला आहे शिवसेना जो शिवसेनेचं शक्तिस्थान होतं कोकण ओबाटाचं त्या कोकण सावंतवाडीपासून ते पालघरपर्यंत पूर्णपणे नेस्तनाभूत शिवसेना त्या ठिकाणी झाले आणि त्याचं शल्य म्हणजे एक भिवंडी सोडली तर सगळीकडे कोकणामध्ये शंभर टक्के महायुतीला यश मिळालेलं आहे आणि त्यातना विचलित आहेत आणि त्याच्यामधनं वैफल्यातनं अशा प्रकारचा आरोप संजय राऊत करतायत आणि राणे काही बेभान होणार नाहीत ते भारतीय जनता पार्टीत आहेत आणि भारतीय जनता पार्टीच्या पार्टी चौकटीत आणि असणाऱ्या शिस्तीतच राणेसाहेबसुद्धा त्या ठिकाणी निवडून आले जिंकून आले तशाच प्रकारे त्यांची वाटचाल राहील की मला वाटतं आमच्या पक्षात कोणाला मंत्री व्हावं करावं याची चिंता राऊतांनी त्या ठिकाणी करू नये आपले भाऊ उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना का मंत्री झाले नाहीत हे पहिलं उद्धव ठाकरे यांना विचारा दोनदा कोट शिवून सुनील राऊत आमदार तयार होते त्याचं काय झालं त्याचं उत्तर द्या आणि मग राणेंचं आम्ही त्या ठिकाणी सांगू राणेने या लोकशाहीतली जेवढी पदं आहेत तेवढी आहेत मंत्रीपद घेतलंय केंद्रात मंत्रीपद घेतलंय त्याच्यामुळे त्यांच्यासाठी काय मंत्रीपद हा काही मोठा विषय नाहीये आहेत राजेश पांडे काढणार आहेत मला वाटतं लोकशाहीमध्ये प्रत्येक पक्षाला प्रत्येक नेत्याला किंवा नागरिकाला पक्ष काढण्याचा अधिकार आहे आता त्यांनी पांड्याने काय कर्तृत्व केलंय ते संपूर्ण पोलीस यंत्रणेला माहित आहे महाराष्ट्राला माहित आहे राज्यामध्ये विरुद्ध ओबीसी असा एक संघर्ष पाहायला मिळतोय